Paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की आदित्य आणि पारू बाहेर गेलेले असतात आणि त्यावेळेस पारू घरामध्ये यायला लागते आणि तेव्हा आदित्य तिचा हात पकडतो आणि म्हणतो की पारू, कशी वाटली माझी प्रियसी? आणि हे ऐकून पारूला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर तो आदित्य पारूकडे बघत, पारूच्या डोळ्यांकडे बघत असतो आणि पारू खाली बघत असते आणि तो म्हणत असतो की तू भेटायला आली होतीस ना तिला, तिचे डोळे किती छान आहेत ना, फोटोपेक्षा प्रत्यक्षात किती छान दिसतात ना. आणि हे ऐकून पारू त्याच्याकडे रागाने बघते. तरी इकडे अहिल्या म्हणत असते की चला आता आपल्याला जायला उशीर झाला आहे आणि ती पायऱ्या उतरत असते, परंतु तिचा पाय घसरतो आणि ती पडते. तेव्हा तिला खूपच लागलेलं असतं असं आपल्याला दिसते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.